Nice. महाराष्ट्र असा सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल यवनाची वक्र दृष्टी महाराष्ट्रावर पडली महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचे खाली भरडला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लान थोर लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय अर जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड आई दारुगड सर ते शेवटी देवानं गाराणं ऐकलंच शालीवंशके पंधराशे एक्कावन शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडलातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला ci va

ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शुभांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमले जसे की दादोजी कोंडेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत सामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी करु निर दे भूमी स आहुती करु वार गनी मार दे भूमी स आहुती तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी करुनी एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालुसुरे सूर्याजी मालुसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी झाले आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची आम्ही मराठे आम्ही यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्रभावने संघटन करून राष्ट्रभावने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत स्वराज्य स्थापन करीत आहोत यात तू यश द्यावे यात तू यश द्यावे हे राज्य व्हावे हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा ही तर श्रींची इच्छा रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गोडदोड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण मानले पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंढाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती महाराजांची कीर्ती बेफाम भाल्या भाल्यांना फुटला घाम याला कोण घालील दरबारी पुस्ती बेगम बड़ी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बर का नजर तिच्या अंगार दरबार झाला गपकार कोणी घेईना पुढा कार साऱ्यांनीच मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हान त्यानं विडा उचलला नवतेच अफजल यांनावते आबुजलखाने जिता जागता जणू सहिताने बोलला छाती ठोकून शिवबाला आता शिवबाचं काही खरं नाही इकडं निजाम इकडं मोगल, पलीकडा इंग्रज जो तो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्या समोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा काय म्हणाला रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर। परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परत अशा वागिनीचा कसा ठेचावा नेहमीचा भेटीसाठी महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा या श्यामयान्या खान डौलत खान डौलत बंडा त्याच्या संगतीला संगतीला शिवबाच्या संगती महाला राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ खाना ना राजा ना आलिंगन दिले आणि दगा केला ला खाना धाबी मान मानिया ला खाना धाबी मान मानिया ला कटरी सवार त्यान क्या कटरी सवार त्यान क्या ला खर खर आवाज़ ऐ धारा खर खर आवाज़ ऐ धारा चिलखता वता अंगाला चिलखता वता अंगाला खाना सवार फुका क्या खान यड़ बढ़ ला इतक्यत पोटा मंदी पिचवा ठेकेलाला पोटा मंदी पिचवा ठेकेलाला वाघ न खाचा मारा केला वाघ न खाचा मारा केला तरा तरा फाडल पोटाला तडा गेला खानाचा कोटळा भाई रे भाई रे आला जीजी भाई रे आला जीजी अफजल खानाच्या वदानंतर महाराजांनी स्वराज्यवाडीची मोहीमच हाती घेतली पाहता पाहता प्रदेश जिंकून घेतला कोकण ताब्यात घेतले सर्वत्र फक्त विजय दिसू लागला अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची निष्ठेची त्यागाची समिधा धारण करून आहुती घेतली अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयशी धारण केलेल्या भगवा ध्वज सडवण्याची म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्य अभिषेकाची